नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज व्यक्तिमत्व आणि स्पष्ट वक्ते अजितदादा पवार यांचा भारतीय जनता पक्षानं करेक्ट कार्यक्रम केला की काय अशी दिवसभर चर्चा रंगलेली आपल्याला दिसून येते. कारण आज नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातून काही मंत्र्यांना सुद्धा शपथ दिली गेली. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही खासदार असतील, त्याचप्रमाणे शिंदे गटाच्या शिवसेनेचे काही खासदार असतील, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या दोन खासदारापैकी एक प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांपैकी कुणाला तरी मंत्रिपदाची संधी मिळेल आणि कुणाची तरी एक जणाची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. परंतु भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की तो वापर करतो आणि सोडून देतो, याचा असंख्य पक्षांना प्रत्यय आलेला आहे. विशेषतः गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेची आणि त्यांची युती होती, अशा शिवसेनेमध्ये सुद्धा त्यांनी उभी फूट पाडली आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा वापर केला आणि त्यांना सोडून दिलं. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये युती असताना सुद्धा त्यांना ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं त्यावेळेस त्यांना दुय्यम वागणूक दिली. म्हणजे पूर्वी भाजप शिवसेना युतीचं मनोहर जोशी असताना मुख्यमंत्री असताना सरकार स्थापन झालं होतं आणि नंतर नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली काही दिवस ते सरकार चाललेलं होतं. त्यावेळेससुद्धा दोन्ही पक्षांनी सत्ता ही पन्नास पन्नास टक्के वाटून घेतलेली होती. दोन्ही पक्षांकडं समसमान सत्तेचं वाटप झालेलं होतं. शिवसेनेकडं मुख्यमंत्रीपद तर भारतीय जनता पक्षाकडं उपमुख्यमंत्रीपद हा फॉर्म्युला होता आणि त्याप्रमाणे ते सरकार जवळपास साडेचार पावणे पाच वर्ष चाललं.
आणि त्यानंतर मात्र दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळाली आणि त्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षानं संधी मिळताच शिवसेनेबरोबरची युती तोडून टाकली. लोकसभेला भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेबरोबर युती केलेली होती, परंतु लोकसभेत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मोठा विजय मिळाल्यानंतर दोन हजार चौदा सालीसुद्धा विधानसभेला युती ठेवली नाही आणि काही दिवस शिवसेनेबरोबर जागा वाटपाच्या चर्चा केल्या, वाटाघाटी केल्या आणि ऐनवेळी शिवसेनेबरोबरची दोन हजार चौदा साली युती तोडून टाकली आणि भारतीय जनता पक्ष स्वतंत्र लढला आणि भारतीय जनता पक्षाला त्यांच्या महाराष्ट्रातील इतिहासामध्ये एकशे तेवीस इतका आकडा गाठता आला. एकशे तेवीस आमदार त्यांचे निवडून आले आणि जवळजवळ त्या काळात एकसंघ असलेले भाजप आणि शिवसेना हे वेगळे झाले, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये सहभागी झाली. इतका जुना मित्रपक्ष असून सुद्धा त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही आणि जे खातं अनंत गीतेला दिलं होतं तेही दुय्यम दर्जाचं होतं, अवजड उद्योग खातं. त्यांचे अठरा खासदार येऊन सुद्धा त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात सुद्धा चांगलं खातं मिळालं नाही, संधी दिली नाही आणि राज्य मंत्रिमंडळात सुद्धा तिसराच हिस्सा त्यांना त्या ठिकाणी दिला आणि उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्या ठिकाणी दिलं नाही. म्हणजे शिवसेनेची अक्षरशः त्यांनी फरफट केली आणि आज तीच अवस्था अजितदादा पवार यांच्या गटाची झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण भारतीय जनता पक्षानं अपना दल सारख्या छोट्या प्रादेशिक पक्षाला सुद्धा उत्तर प्रदेशमधून अनुप्रिया पटेल यांना मंत्रिपदाची संधी दिली, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही. याचाच अर्थ स्पष्ट आहे की त्यांना अजित पवार यांच्याशी भविष्यात युती करायची नाही, किंबहुना अजित पवारांना काही करून डावलायचं आणि त्यांचं नेतृत्व मर्यादित करायचं ही एक प्रकारची त्यांची भूमिका असू शकते. कारण झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला विशेष प्रभाव पाडता आला नाही, किंबहुना अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यासुद्धा पराभूत झाल्या आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून अजितदादांचं आज जे महाराष्ट्रात महत्त्व होतं, महाराष्ट्रामध्ये जो त्यांचा दरारा होता तो कुठेतरी कमी झाला आणि याच संधीचा फायदा घेऊन भारतीय जनता पक्षानं आज केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांच्या पक्षाला स्थान दिलं नाही. म्हणजे लोकसभा निवडणूक होईपर्यंत त्यांचा वापर करून घेतला. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा जसा वापर केला तसाच पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला संपवण्यासाठी अजितदादांचा वापर करून घेतला. परंतु पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस संपत नाही हे दिसताच अजितदादांच्या पक्षाला बाजूला टाकलं आणि खऱ्या अर्थानं परत एकदा अजित पवारांचा कुठंतरी त्या ठिकाणी त्यांनी अपमान केला की काय असं एकंदर या आजच्या मंत्रिमंडळ केंद्रीय मंत्रिमंडळातील या जे खाते वाटप झालेलं आहे किंवा ज्या मंत्र्यांना शपथ दिलेली आहे महाराष्ट्रातून त्यात त्यांचा समावेश नसल्यामुळे दिसून येतं. तर भविष्यामध्ये सुद्धा अजितदादा पवार यांच्या पुढं राजकीय करिअरचा यक्ष प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. कारण विधानसभेला सुद्धा भारतीय जनता पक्ष नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अजितदादांबरोबर युती करण्याची शक्यता फार कमी आहे आणि ते शिंदे गटाबरोबर युती करतील, कारण शिंदे गटाचे सात खासदार आहेत आणि त्यांना केंद्रामध्ये शिंदे गटाची मदत लागणार आहे. त्यामुळं त्यांना किमान सत्तर ऐंशी जागा देऊन ते युती करतील. प परंतु त्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्याबरोबर ती युती करण्याची शक्यता फार कमी आहे आणि काही करून अजितदादांना त्यांना आता बाजूला काढायचं असं त्यांचं धोरण असणार आहे. कारण विधानसभेला भारतीय जनता पक्ष किमान दोनशे जागा लढवेल आणि स्वबळावर जास्तीत जास्त कशा सीट निवडून येतील याच याचा ते प्रयत्न करतील. आणि आता अजित पवारांचं काही महत्त्व राहिलेलं नाही, अजितदादांचा आता कुठेही आपल्याला उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं असल्यामुळं आजच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये राष्ट्रवादीला संधी मिळालेली नाही हे त्या ठिकाणी दिसून येतं. खरं तर अजितदादासारखा स्पष्ट बोलणारा नेता, धडाडीचा काम करणारा नेता आज भारतीय जनता बरो पक्षाबरोबर गेल्यामुळं कुठंतरी तो फरफटत गेला आणि अजितदादांची त्या ठिकाणी फार मोठी कुचंबना होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतंय. खरं तर आपल्या घरातील काही मतभेद असतील, आपल्या घरातील काही भांडणं असतील तर ती आपली आपण मिटवली पाहिजेत आणि एकोप्यानं राहिलं पाहिजे हे अजितदादांना समजलं नाही आणि अजितदादांनी कारण नसताना उतार वयात पवार साहेबांना अतिशय वेगळी वागणूक दिली, अतिशय त्यांच्यावर कठोर टीका केली आणि त्याचा परिणाम म्हणून आज अजितदादांवर ही वेळ आली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण पवार साहेबांनी जे अजितदादांसाठी केलं आहे ते राष्ट्रवादीतील कुठल्याही नेत्यांसाठी इतकं केलेलं नसेल, कारण त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असेल, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्रीपद, राष्ट्रवादीकडे आलेली सर्वोच्च पदं अजितदादांना दिली असतील, या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आज अजितदादांनी पवार साहेबांना धोका दिला आणि केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या भूलथापांना बळी पडून त्या ठिकाणी ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात त्यांना स्थान मिळालेलं नाही. तर आपण बघूया येणाऱ्या नजीकच्या कालावधीमध्ये अजितदादांना किती भारतीय जनता पक्ष महत्त्व देतो आणि त्यांना सत्तेत वाटा मिळतो की नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.